नमस्कार. परवाच एका उद्योजक मित्राबरोबर चर्चा होत होती. त्यावेळेला तो असं म्हणाला की तुमचं डेबिट क्रेडिट काय आहे ते आम्हाला काही समजत नाही, त्यामुळे ते बॅलन्स शीट वगैरे वाचायच्या भानगडीतच आम्ही पडत नाही. खरंच ही वाचायची गरज आहे का, असा त्याचा प्रश्न होता. अशा केसमध्ये जे काय उत्तर मी दिलं तेच तुमच्याशी शेअर करतो. <clears throat> जसं की आपण लहानपणापासून सगळेच आपण शाळेत शिकलो आणि आता आपली मुलं किंवा तुमचे आजूबाजूची मुलं हे तुम्ही शाळेत शिकतच असतील. जेव्हा त्यांचे रिझल्ट्स लागतात, एक स्कूलमधून आपल्याला एक रिपोर्ट कार्ड येतं, त्याला आपण मराठीमध्ये प्रगती पुस्तक असं म्हणतो. प्रगती पुस्तकावरनं आपण ठरवत असतो की आपला जो कोणी मुलगा मुलगी असेल तर ती किती हुशार आहे, <clears throat> कुठल्या विषयामध्ये त्याचं प्रावीण्य आहे. जनरली असं होतं की काही एखाद्या विषयामध्ये मार्क्स आपल्याला कमी पडतात, त्याच्यावरनं आपण ठरवत असतो की खरंच बाबा हा विषय याला कळत नाही आहे का, वेगळ्या ट्युशनची गरज आहे का, किंवा हा प्रकार जो आहे तो वेगळ्या पद्धतीने हँडल करायची गरज आहे का. <clears throat> असंच काहीसं आपल्या बिझनेसच्या बाबतीत आहे. आपल्या जे काही बॅलन्स शीट किंवा प्रॉफिट लॉस स्टेटमेंट, ज्याला आपण फायनान्शियल स्टेटमेंट्स असं म्हणतो, ते आपले रिपोर्ट कार्ड आहेत. हे रिपोर्ट कार्ड जर आपल्याला वाचता आले नाहीत तर मग कोणाला येणार? आपण व्यवसायामध्ये जे जे वर्षभर करतो त्याचं ॲज it is reflection आपला परफॉर्मन्स हे स्टेटमेंट दाखवत असतात. त्यामुळे आपला रिपोर्ट, आपण कुठं आहोत, आपल्याला कुठं जायचं आहे, किती इम्प्रूव्हमेंट करायची आहे, कुठल्या एरियामध्ये इम्प्रूव्हमेंट करायची आहे, हे सगळं तुम्हाला या फायनान्शियल स्टेटमेंटमध्ये, या रिपोर्ट कार्डमध्ये आपल्याला दिसत असतं. त्यामुळे आपलं रिपोर्ट कार्ड आपल्याला हे वाचता आलंच पाहिजे. त्यामुळे सर्व उद्योजकांना कळकळीची विनंती राहील की सर्वांनी ही गोष्ट नक्की करावी आणि फायनान्शियल स्टेटमेंट किंवा बॅलन्स शीट ही वाचायला शिकलीच पाहिजे आपण. Thank you.